नको येऊ माझ्या. Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज दिवसभर झोपेल होते, ब्लॉग काही शूट केलं नाही. आता संध्याकाळचा वेळ झाला, म्हटलं ब्लॉग शूट करावा थोडासा, कारण की मला आज बरं नव्हतं. मी दिवसभर झोपले होते. आता संध्याकाळचे वाजले आहे 6:30 वाजले, 6:45 वाजले. तर मी चहा वगैरे बनवला, तर स्वयंपाक करायला आले. स्वयंपाक तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी माझ्या घरातला पसारा. तर मी सकाळी कपडे भात वगैरे केलं, तर पण एवढं तर दुपारची झोपले होते, तर मी आता डायरेक्ट 6 वाजता उठले. माझं बरंच नाही वाटत, त्याच्यामुळं मी झोपणार नव्हते दिवसा, पण आज खूप झोपले, खूप झोप काढली. तर मग मी त्याच्यामुळे दुपारी काही ब्लॉग शूट नाही केलं. तर म्हटलं आता ब्लॉग शूट करावा, कारण की मी डेली ब्लॉग करणार आहे. तर प्लीज तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज प्लीज. तर हे बघा, इथे मी गवार वगैरे तोडायची बाकी आहे. तर मी सगळं भेंड्या कापून कुपून कांदे वगैरे, ते कसं लसूण असं पसरत नाही, त्याच्यामुळे मी त्यातच कापते. पहिलं मयुरीचं बी नाही आवडलं मी. आणि इथे मी डाळ बनवली, भेंड्या बनवल्या, भेंड्याची भाजी जळाली थोडीशी. सगळा स्वयंपाक, माझा सगळा स्वयंपाक झाला आहे, थोडासा बाकी आहे. म्हणजे मला ठेचा बनवायचा तर तो बनवून घेते आणि भांडे कुंडे घासते, कारण की उद्या पाणी येणार नाही आहे. आणि वरचं पण काम आवरायचं आहे मला, तर ते बी आवरून घेते. तर चला भेटूया नंतर आवरून झाल्यावर. तर हा तुम्ही मगाशी बघितलं असेल, मी खाली स्वयंपाक वगैरे करत होते. मी सगळं आवरून घेतलं आहे खालचं. म्हणजे म्हणजे मयुरी अभ्यास करत होती, मी स्वयंपाक करत होते.
आणि मी खाली अभ्यास करत
म्हणजे माझा स्वयंपाक झाला, भांडे झाले, कपडे झाले. कपडे मी धुतले ते सकाळीच, पण संध्याकाळचे उद्या पाणी नाही येणार ना, त्याच्यामुळे मग मला आता कपडे धुवावं लागले. तर मी आज दिवसभर जास्त काही काम नव्हतं केलं. वरचं पण मी आज जास्त काही आवरलं नाही ना, ते ब्लाऊज कंप्लीट केलं ना काही. तर फक्त मशीनवरती किती राडा पडलेला. तर भरपूर असं काम बाकी, कारण की मला ना बरंच नव्हतं वाटतं, नुसतं पोट दुखायला, डोकं दुखायला आणि काय माहिती आज झोपच सुधरत नव्हती. मग मी दिवसभर झोपूनच राहिले, तर त्याच्यामुळे काम बाकी होतं. आणि मी असेच रोजचे डेली ब्लॉग्स टाकून, तर प्लीज तुम्हाला जर ब्लॉग पाहण्यात इंटरेस्ट असेल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे जेव्हा पण मी व्हिडिओ टाका तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहील. आणि आज मी काही विशेष म्हणजे मी दुसरं, तुम्ही जर म्हणशाल की तू दुसरं काही दाखवत नाही, फक्त घरातले कामं, घर घर घर, फक्त घरातच राहते. तर मी बाहेर जाते, ट्रॅव्हल करते, पण एवढं नाही की दिवसभर फिरणे. तर शक्यतो मी जास्त करून घरातच राहते, म्हणून माझ्या घरातलेच व्हिडिओ नाही. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर मी तेच ब्लॉग एंड करते. उद्या माझी ॲनिव्हर्सरी आहे, तर बघू उद्या काही स्पेशल होतं की रोजवानी तीच रुटीन. तर बघूया उद्या मी काय वेगळं करते. वेगळं म्हणजे काहीतरी चांगलं जेवण वगैरे बनवते मस्त, घरातल्या घरात सेलिब्रेशन करू, छोटासा केक आणू, तो खाऊ बस. तर बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बाय.